शिक्षणासाठी वय नसतं हे काही खोटं नाही. मीरा रोडच्या गोरखनाथ मोरे यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. माझ्यासोबत गोरखनाथ मोरे सर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल सर, ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
ही प्रेरणा मला सिनियर ॲडव्होकेट DG Naik साहेब आहेत, त्यांनी मला त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली.
तुम्ही जेव्हा ह्या परीक्षेला तुम्ही फॉर्म भरायला गेला तेव्हा तुमचा अनुभव कसा होता? लोकांनी कसं रिॲक्ट केलं तिथल्या?
मी जेव्हा फॉर्म भरायला गेलो कॉलेजमध्ये तेव्हा सगळ्यांनी माझी तारीफच केली की बाबा एवढ्या वयात तुम्ही शिक्षण करतायत. मी म्हटलं हो, मला करायचं आहे आणि ॲडमिशन पाहिजे मला. तर त्यांनी कॉलेजने मला ॲडमिशन दिली.
तो अनुभव, आज तुमचा रिझल्ट लागला आहे, आनंदाचा क्षण आहे, कसं वाटतंय तुम्हाला? या आनंदाकडे कसं पाहता?
या आनंदाकडे मला खूपच बरं वाटलं की मी 12वी पास झालो. खूप म्हणजे खूप.
मला सांगा, तुम्ही आता ही 12वी पास करताय, ह्यामध्ये तुम्ही अभ्यास कसा केला? लोकांना म्हणजे एक तरुण आजचे जे आहेत ते अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात, परंतु तुम्ही हा जो अभ्यास करताना कसा मेहनत केली तुम्ही?
हा याचा असं आहे की मी आता पण मी नोकरी करतो, एका कंपनीमध्ये नोकरी करतो, लिगल
डिपार्टमेंट.
डिपार्टमेंटमध्ये आहे. तर माझं कोर्टाचं काम आहे. तर मी रोज सकाळी,
तुम्ही बसमध्ये सुद्धा ट्रॅव्हलिंग करताना अभ्यास करत होते, तुमचे नात सांगत होते.
हो, मी सकाळी 9 वाजेपासून जायचं कोर्टाला. तर जाताना बसमध्ये मी माझी
बुकं घेऊन जाय.
बुकं घेऊन जायचं आणि त्याचा अभ्यास करत बसायचं. कमीत कमी 1 तास लागतो साधारण. तर 1 तासामध्ये जाताना पण येताना पण माझा पुरा अभ्यास होऊन जायचा. रात्री पण अभ्यास करायचा, ऑफिसचं काम करायचं, असे
म्हणजे काम करता करता तुम्ही हा सगळा आज 12वी पास केलेलं आहे. या मागचं नेमकं कारण काय? तुम्ही 12वी पास का केली?
12वी पास मी याच्यासाठी केली की मला ॲडव्होकेट व्हायचं होतं, त्याच्यासाठी मी 12वी.
म्हणजे आता ॲडव्होकेट झाल्यानंतर पुढे कसं असणार आहे? तुम्ही याचं सगळ्याचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
हे सगळ्यांचं श्रेय मी ॲडव्होकेट DG Naik साहेब आहेत, माझी युनिक शांती डेव्हलपर त्यांची जी कंपनी आहे त्यांच्याकडून मला पूर्ण सपोर्ट मिळाला, परिवाराकडून मला पूर्ण सपोर्ट मिळाला.
मला सांगा, आजकालचे जे तरुण आहेत त्यांना काय संदेश द्याल?
तरुणांना मी हा संदेश द्यायला सांगतो आहे की बाबा, मोबाईलकडे जास्त लक्ष देऊ नका, अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या, म्हणजे बरं होईल.
मोठे आजच्या तरुणांनी, जी तरुणाई आहे, महिला असेल, तरुणी असू दे किंवा विद्यार्थी असू दे, हे मोबाईलमध्ये गुंग झालेले असतात. मात्र तुम्ही मोबाईलमध्ये गुंग न होता अभ्यासाकडे लक्ष द्या आणि आपलं करिअर घडवा, असा संदेश गोरखनाथ मोरे यांनी दिला आहे. Vijay Desai, news 18 lokmat, Mira Bhayandar.